रेग्युलरली तूप खाण्याचे काय काय फायदे आहेत हे आपण जाणून घेऊया. खूप जणांना तुपाबद्दल मिसकन्सेप्शन आहे. त्यांना असं वाटतं की तूप खाल्ल्यामुळे वजन वाढू शकतं किंवा कोलेस्ट्रॉल वाढू शकतो, म्हणून ते तूप घेत नाही. पण ॲक्च्युली ही चुकीची समज आहे. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये सांगणार आहे की तूप ॲक्च्युली रेग्युलरली खाल्ल्यामुळे काय काय फायदे होतात. सो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीएचडी क्लिनिक पुणेचे फाउंडर आहे. सो बघा, तूप जे आहे ह्यामध्ये बरेच गुणधर्म आहेत. तुम्ही जर तूप रेग्युलरली घेतलं तर शरीराला ह्याचे बरेच फायदे होतात. सो आपण बघूया की तुपामध्ये अशा काय गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्या शरीराला फायदे होतात. पहिलं तर आहे तुपामध्ये ब्युटेरिक ॲसिड असतं आणि ह्यामुळे काय होतं, जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता हा त्रास असेल किंवा पचनाचे कुठलेही विकार असतील म्हणजे ॲसिडिटी, इनडायजेशन किंवा गॅसेस होणं असे विकार असतील तर तुम्ही तूप रेग्युलरली जरूर घ्यायला पाहिजे. कारण कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी किंवा पचनाचे कुठलेही विकार कमी करण्यासाठी तुपाचा खूप फायदा होतो. त्यानंतर तुपामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे बऱ्याच गोष्टींसाठी आपल्याला गरजेचे असतात. पहिलं तर आहे आपल्या मेंदूची हेल्थ. सो आपला ब्रेन जे आहे जवळजवळ सिक्स्टी पर्सेंट फॅट्सनी बनलेला आहे, त्यामुळे तुम्हाला हेल्दी फॅट्स घेणं खूप गरजेचं आहे जर मेंदूची हेल्थ व्यवस्थित ठेवायची असेल तर. त्यानंतर ओमेगा थ्री फॅट्स हे आपल्या हॉर्मोनसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. हॉर्मोन्स बनवण्यासाठी किंवा हॉर्मोन्सचं काम व्यवस्थित चालण्यासाठी ओमेगा थ्री फॅट्सची गरज असते. बऱ्याच जणांना ओमेगा थ्रीच्या कमतरतेमुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो, म्हणून हॉर्मोन्सची हेल्थ पण व्यवस्थित ठेवण्यासाठी ओमेगा थ्री गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्या स्किनच्या हेल्थसाठी, कारण ओमेगा थ्री हे आपल्या स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी, आपल्या स्किनला हायड्रेटेड ठेवण्यासाठी किंवा स्किनला एक चांगला ग्लो देण्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुम्हाला स्किन जर ग्लोईंग किंवा हेल्दी ठेवायची असेल तर तुम्ही रेग्युलरली तूप जरूर घेतलं पाहिजे. त्यानंतर तुपामध्ये फॅट सोल्युबल विटॅमिन्स असतात, जसं व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के. हे फॅट सोल्युबल विटॅमिन्स बऱ्याच गोष्टींसाठी गरजेचे असतात. आपल्या त्वचेच्या किंवा डोळ्यांच्या हेल्थसाठी, बोनसाठी, इम्युनिटीसाठी हे सगळे विटॅमिन्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर इन जनरल सुद्धा तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी म्हणजे रोगप्रतिकारक जी क्षमता आहे ती वाढवण्यासाठी सुद्धा तुपाचा फायदा होतो. तुम्हाला सतत ॲलर्जीचा प्रॉब्लेम होत असेल, सतत viral infection, bacterial infection, sinusitis असे आजार होत असतील तरी सुद्धा तुम्ही तूप रेग्युलरली घेऊ शकता, कारण ह्यामुळे इम्युनिटी वाढण्यासाठी खूप मदत होते. आणि तूप जे आहे याचा स्मोकिंग पॉईंट चांगला आहे, म्हणून काय होतं तुम्ही कुकिंगसाठी सुद्धा तूप वापरू शकता. सो जे तुम्हाला एक मिसकन्सेप्शन किंवा खूप जणांना असा प्रश्न पडतो की तूप जर आम्ही रेग्युलरली खाल्लं किंवा तूप जास्त प्रमाणात खाल्लं तर वजन वाढेल का? सो जर तुम्ही अतिप्रमाणात कुठलीही गोष्ट घेतली तर त्याचा अपायच होतो. म्हणून दिवसभरातून तीन ते चार चमचे सुद्धा तूप तुम्ही घेऊ शकता आणि हे खूपच उपयोगी आणि हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. म्हणून जे काही डोक्यामध्ये तुमच्या मिसकन्सेप्शन असेल तुपाबद्दल ते काढून टाका, कारण तुपामुळे वजन वाढत नाही. इनफॅक्ट वेट लॉस करण्यासाठी मदत होते. कारण जेव्हा पण आपण तूप घेतो त्याच्यामध्ये जे फॅट्स असतात त्यामुळे काय होतं, आपलं पोट लवकर भरतं, सतत भूक लागत नाही आणि मेटाबॉलिझम पण इम्प्रूव्ह होतं. सो ॲक्च्युली तुपामुळे वजन कमी होतं, वाढत नाही. आणि बऱ्याच जणांना हे सुद्धा वाटत असतं की तुपामुळे कोलेस्ट्रॉल लेवल सुद्धा वाढते, पण तुपामध्ये हेल्दी फॅट्स असतात, म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल तुपामुळे वाढतं आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी होतं. म्हणून तुम्ही तूप ॲक्च्युली रेग्युलरली घ्यायला पाहिजे. तर एवढे सगळे फायदे आहेत तूप रेग्युलरली खाण्याचे.
सो तुम्ही सुद्धा तूप रेग्युलरली खा आणि हे सगळे फायदे तुम्ही स्वतः नोटीस करू शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.